हिवाळ्याच्या दिवसांमध्ये हुडहुडी भरली की सकाळी उशिरापर्यंत अंथरुणातून बाहेर पडावंसं वाटत नाही. अशा परिस्थितीत उणे तापमानामध्ये बर्फाळ प्रदेशात राहणारे लोक आणि प्राणी कसे जगत असतील याचा विचारही न केलेला बरा. सोशल मीडियावर नुकताच एक व्हिडिओ समोर आलाय. सोशल मीडियावर एका महिलेचा video viral होतोय. ती घराच्या बाहेर पडताच काही सेकंदात तिचे केस बर्फानं गाठून गेलेले आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महिलेचा viral झालेला हा व्हिडिओ स्वीडनमधला आहे. जगामध्ये अशी काही ठिकाणं आहेत जिथं एवढी थंडी असते की तुमच्या डोळ्याच्या पापण्याही गोठून जातात. अतिशय थंड हवेमुळे हाडं गोठणारी थंडी आहे. अशा वेळी खाण्यापिण्याचे पदार्थ तोंडात जाण्यापूर्वीच गोठलेले असतात. इथं वातावरण इतकं गोठलेलं आहे की इथं कोणतीही काहीही वस्तू असू द्या, तिला संघर्षपूर्ण वातावरणात हे पदार्थ खाण्यायोग्य व्हावे लागतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की स्वीडनमध्ये पडलेल्या थंडीत चक्क तिचे केस बर्फासारखे जमलेले आहेत. व्हिडिओ पोस्ट करत कॅप्शनमध्ये लिहिले की तापमान 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे. स्वीडनमध्ये सध्या प्रचंड प्रचंड थंडीची लाट पसरलेली आहे. पारा 30 अंशावर घसरला असून बर्फासह धुक्यांची चादर पसरलेली आहे. या वर्षीचे शेवटचे दिवस बोचणाऱ्या गारठ्यात जाण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे.